आपलं नाव काय सांगा तुम्ही, तुझं नाव? नमस्कार सर, माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. आज आपण मेहकर तालुक्यातील लोणार सॉरी हिवराश्रम गावी आलेलो आहोत. आपण हे समर्थ सक्सेस लाईफ कंपनीचं सक्सेस आर्थो पावडर आणि विटॅमॅक्स कॅप्सूल काही विशिष्ट आजारासाठी सरांना दिलं होतं. आपण सरांनाच विचारूया की त्यांना हे आजार कशासाठी दिलं होतं. सर, आपलं नाव सांगा.
विजय भिकाजी इंगळे.
विजय मोठ्यानं सांगा, मोठ्यानं सांगा.
भिकाजी इंगळे. विजय भिकाजी इंगळे, हिवरा आश्रम.
ओके. बरं सर, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता? बाळासाहेब कांबळे सरांनी सांगितलं तुम्हाला हे औषध, तर तुम्हाला त्रास काय होत होता औषध घ्यायच्या अगोदर?
मला मांडी घालता येत नव्हती, बसता येत नव्हतं. चालायला तकलीफ व्हायचा.
चालायला तकलीफ व्हायची. अजून?
पण संडासलाच बसता येत नव्हतं की देवा दर्शन घेता येत नव्हतं, फोटो नाही बनणार.
वा वा वा.
ते असं हे आणि असं असं जेव्हा बसता येणार.
आता बसता येते?
हो.
वा. बरं, हे औषध तुम्ही घेतल्यानंतर कितव्या दिवशी तुम्हाला फरक जाणवलाय?
मला जास्तीत जास्त एका 5 दिवसाच्या आत.
वा वा. बरं, आता मांडी गिंडी ओके?
हो.
बरं, आता औषध खाताय का?
हो.
हा, किती दिवस झाले औषध खाऊन?
खाऊन म्हणजे 3, 4, 5 महिने झाले.
5 महिने. पण जी लाईफ एकदम खतरनाक.
हो. हो.
बरं, तुम्ही हे औषध लोकांना काय सांगू शकता, घ्यायला पाहिजेत का नाही?
घ्यायला तर पाहिजेत, पण कोणाला भावना बसत नाही.
घ्यायला पाहिजे. भावना बसत नाही का? भावना, बरं, भावना बसायला कारण काय?
कारण आता कारण आमच्या माणसं बसलं का त्या कारण इथून ही ही मावशी कुठं चालली ते नाही होणार.
वा वा वा. ते निवरा कुठे आहे सर?
हे इकडे.
नाही नाही, कुठे आहे? तालुका कोणता आहे?
तालुका नाही का नाही. हे नाही का आपलं
रिसोड.
रिसोडच असेल.
हो, रिसोडच आहे.
नमस्कार सर. सरांना आपण हे औषध दिलं होतं. यांना 3 ते 4 महिने औषध घेतलं सरांनी. आता मांडी घालता येते, उठता येते, बसता येते, साऱ्या गोष्टी करता येतात. आणि त्यांच्या माध्यमातून आता हे हिवरा कुठे?
रिसोड तालुका.
रिसोड तालुक्यामध्ये हिवरा पेनला पण हे औषध चालवलं आहे. तर धन्यवाद सर. असं.